सरप्राईज. अचानक आपण घेऊन जातोय. हा कुठला आहे?
इथलेच आहे.
आपल्या श्री सिद्धिविनायक ज्वेलर्स चोंडीचाच आहे.
हा आपले म्हणजे ऑर्डर देऊन बनवलेले असे दागिने आपण.
आपण डिमांड केलेली की असं बनवा.
बघा,
सासूबाई बघा चमकल्या. घडणावळ कशी असते?
घाडणावर आपली फक्त 300 रुपये ग्रामप्रमाणे आपण मजुरी म्हणजे घाडणावर घेतो.
1 ग्रॅमला 300 रुपये घडणावर सोन्याची.
300. हां, अगदी.
ओके. आता मी आहे चोंडीला, चोंडी नाका. हा बघा चोंडी नाका. अक्षू तिकडे कामाला असते. त्या म्हणजे नाक्याची ते बँक आहे आपली, RDCC bank. आणि आत्ता आपण कुठं आलोय? सिद्धिविनायक ज्वेलर्स. अचानक आलोय, सरप्राईज आहे, सांगतो तुम्हाला. तर सिद्धिविनायक ज्वेलर्स कुठे आहे माहीत आहे? हे बघा, तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो. तो तिथे दिसतोय तो चोंडी नाका आहे, हां, किम रोड. आणि समोर इथं ICICIचं ATM आहे. त्याच्यासमोर इकडे तुम्हाला सिद्धिविनायक ज्वेलर्स दिसेल, महाराष्ट्रीयन पेढी. आम्ही आलो जस्ट 5 मिनिटं आतमध्ये होतो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
<laughs> आपले घरच्या सारखेच आहेत काका. तुमचं नाव जितेंद्र जोशी ना?
हो हो.
हां, जोशी म्हणून सेव्ह केलेलं असतं आम्ही.
<laughs>
आणि नेहमी आपण ह्यांच्याकडूनच सगळे दागिने घेतो, म्हणजे सोन्याचे वस्तू असू दे, चांदीचे असू दे. चांदीचे पण घेतो ना आम्ही कोणाला गिफ्ट द्यायला वगैरे.
हा हो, अगदी अगदी.
आणि अक्षू आहे ना, अक्षू <laughs> नेहमी येत असते इथं.
हा आमचा एकदम म्हणजे खास घरचं कस्टमर एकदम.
हां. आणि तुम्हाला अक्षूला कोणी सांगितलं सांगा तुमच्याबद्दल, म्हणजे इथं चांगलं सोनं भेटतं असं कोणी सांगितलं असेल? कोणी सांगितलं असेल?
आपले बंधू भाऊ आमचे दिनेश भाऊ, <laughs> वडापाववाले दिनेश भाऊ.
<laughs> कॉमेडी बंधू आपले वडापाववाले, तिरंगा वडापावचे दिनेश ठाकूर, त्यांनी सांगितलंय अक्षूला की इथं चांगली भेटतं वस्तू.
हा ते आमच्या अगदी. हा
माझ्या पण चैनीचं काम होतं, त्यामुळे त्यांना चैन दिली आता आणि ते देणार आहेत 2 दिवसांनी. तर म्हटलं आलोय तर <laughs> ह्यांना घेऊन आलेलो चोंडीला. आज सुट्टीच टाकली आम्ही दोघांनी पण. तिची तब्येत पण बरी ना अक्षूची. अक्षू आहे घरी, तर सासूबाईंना घेऊन आलेलो. घाई आहे सध्या. का हो, का घाई आहे सांगा? कुठे जातोय?
मिरच्या वाढायला माणसे चहा बनवायचा आहे ना.
मग चहा बनवायचा आहे आता. वाजले किती? अगं वाजले किती?
वाजले जवळजवळ आता 5 वाजून गेले.
चला.
5 वाजून गेले, आम्हाला जायचं आहे, पण जाम घाई आहे. कशाला आलो माहीत आहे? तर आपल्याला आहे ना अक्षयाला एक सरप्राईज द्यायचं आहे. सोन्याची वस्तू घ्यायची आहे. <laughs> आता काय घ्यायचं आहे ते तुम्हाला दाखवतो, थोड्या वेळात कळेलच.
आणि अक्षय आहे ना, एक महिन्यापूर्वी इथे आलेली, इथे आलेली ना, आता ऑफिसला जाते ना अक्षू इथे चोंडीला, तर आज तेजसला घेऊन आलेली काय, मेवण्याला घेऊन आलेली.
हो हो हो. हा, तेजस भाऊ होते सोबत.
तर ती दोन वस्तू बघितलेल्या काकांकडे, कुठल्या कुठल्या बघितलेल्या दाखवा काका.
हा, दोन अंगठी बघितले आहेत लेडीजमध्ये, दोन अंगठी बघितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या दोन अंगठी बघितलेल्या आहेत, ते त्यांना खास एकदम पसंत आलेले आहेत.
कसं आले अंगठी?
हो, ते
वा,
सुंदर अंगठी आहेत दोन्ही.
मला हातात घेऊन दाखवतो लाईटमध्ये. ही बघा, डिझाईन तिला खूप आवडलेली ही, कारण काकांची इथली क्वालिटी चांगली असते. आणि दुसरी आवडलेली ही, ही बघा अशी अंगठी. हा, तर दोनच चॉईस केला तुम्ही, बघितलेलं किती?
बघितलं होतं ते, त्यांना ह्याच्यातले दोन खास पसंत आलेले आहेत. ते त्याच्यामध्ये ते फोटो टाकून घेतले होते.
हा, मी अंगठीचं मी सांगतो घ्यायची की नाही. काकांना बोललो थांबा 5 मिनिटं थांबा, विचार करतो मी. <laughs> कारण का पैशांचं पण मॅनेजमेंट केलं पाहिजे ना इकडे तिकडे जरा. म्हणजे अक्षयाला मी बड्डेला वगैरे, बड्डेच्या दिवशी वगैरे जास्त काय मोठी वस्तू घेत नाही किंवा ॲनिव्हर्सरीला, नंतर ठरवतो असं म्हणजे काय घ्यायचं ते. एवढं काय स्पेशल कधी घेतलं नाही, तर पैशांचं पण मॅनेज करायला लागतं ना, म्हणून. आपलं म्हणजे संसार असतो, इकडे तिकडे आपले पैसे संपतात, दुनियादारी आपली जाम असते. <laughs> नातेवाईक असतात खूप, बोलल्यावर आपल्याला पण इकडे तिकडे जायला लागतं, आहेर असतात, लग्न आले की लग्नाचे आहेर, बारसं आले की बारसं, ते समजतं जे संसारा <laughs> म्हणजे जे संसारात त्यांना कळतं. आणि माझ्यावर कशी लवकरच जबाबदारी आलेली ना, म्हणजे बाबा मी 12वीला असताना आजारी पडलेले, त्यामुळे तेव्हापासून सगळी जबाबदारी माझ्यावरच होती. त्यामुळे माहीत आहे की ते आहेर द्यायला लागतो. म्हणजे अक्षरशः पगार जेव्हा कमी असायचा ना सुरुवातीला बँकेत लागायच्या अगोदर, तेव्हा तर लग्न नको वाटायची. म्हणजे सत्य परिस्थिती आहे, जे आहे ते सांगतो. म्हणजे प्रत्येकाला वाटत असेल की आहेर नको असं वाटतं, पण आपल्याला पण त्यांनी आहेर दिलेले असतात, त्यामुळे आपल्याला आहेर द्यायलाच पाहिजे. आणि आहेरी पद्धत अगोदरपासून म्हणजे का चालू केलं असेल की हातभार लागला, त्यावेळी गरिबी होती ना, म्हणजे कसं हां देणं घेणं आहे, गरिबी होती, एखादा गरीब असतो तर हां आपण तेव्हा काय 100 200 नसायचे, तेव्हा 5 रुपये 2 रुपये असायचे, बरोबर ना?
हातभार लागला. हो, अगदी अगदी. देणं घेणं आहे शेवटी. हातभार लागतो आपल्याकडं. हो, अगदी अगदी.
तुमच्या काळात तेच असतील.
अगदी हो.
हां, म्हणजे चांगल्या उद्देशाने आहेर चालू केलाय, पण जीवन जगताना ह्या अडचणी आपल्या येत असतात, पण ते हसून हसून सामोरं जायचं.
₹10 म्हणजे मोठा आहे. येत असतं.
चला, तर हे सांगितलं का तुम्हाला, तर पैशांच्यामुळे सांगितलं तुम्हाला.
हो.
काय आपण काय खूप श्रीमंत नाही, खूप गरीब नाही, आपण देवाच्या कृपेने, हां देवाच्या कृपेने पोट भरून आपल्याला मिळतंय, त्यात समाधान आहोत, खाऊन पिऊन सुखी आहोत आम्ही.
Middle class. खाऊन पिऊन सुखी सुखी आहे.
<laughs> देवाची कृपा. तर आता तुम्ही अंगठी दाखवलीत मला, पहिलं तुमच्या पेढीबद्दल मला सांगा.
हो, अगदी अगदी.
सिद्धिविनायक ज्वेलर्स चोंडी आमची सध्या जे 7व्या वर्षात पदार्पण आहे आपल्या पेढीचं.
एकच ब्रँच आहे.
हा एकच ब्रांच आहे. अगदी घरच्यासारखे कस्टमर आपण जमवलेले आहेत. 7वं वर्ष आपल्याला चालू झालेलं आहे. आलं लक्षात.
बरोबर.
अगदी चांगली सर्व्हिस देतो, सोन्याची क्वालिटी चांगली ठेवतो आणि जे कॅरेटचं भाव भरतो कस्टमर, ते कॅरेटचं सोनं आपण कस्टमरला देतो. हा मूळ, हां, म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट आहे.
फसवणूक होत नाही ते महत्वाचं आहे हो.
का सध्या कसं आहे, कॅरेटप्रमाणे भाव असतात आणि कॅरेटप्रमाणे सोन्याची मागणी असतो.
हां.
तर जी मागणी कस्टमर करतो ज्या कॅरेटचं, त्या कॅरेटचं सोनं मिळणं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ते देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर ते कस्टमरला मिळालं पाहिजे. हा त्या क्वालिटीचं जो ज्या कॅरेटचा रेट भरतो कस्टमर, त्या कॅरेटचं सोनं कस्टमरला देणं खूप मोठी गोष्ट आणि ते दिलं पाहिजे आणि ते आपण देतो.
त्या क्वालिटीचं
त्याच्यामुळं सोन्याचा जो क्वालिटी आहे ही त्या कॅरेटप्रमाणे अगदी हां, होत नाही.
म्हणजे असं ते फसवणूक होत नाही का, आम्ही स्वतः घेतो इथे.
अगदी अगदी बरोबर आहे.
आणि हा का आपला स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, आपल्या घरचे सारखे संबंध आहे त्यांचे, म्हणून आपण ह्यांचा करतो व्हिडिओ.
हां, अगदी अगदी अगदी. त्याच्यामुळं अगदी आपले दुकानाचं आपण असं की घरच्याप्रमाणे सगळं म्हणजे मॅनेज करतो, बरोबर.
आता बंधू तुमच्याकडे नेहमी येतात ना, त्यांच्या हातात अंगठ्या बघितल्या असतील यांनी, व्हिडिओ बघतात त्यांनी पण बघितल्यात
हा, ते नेहमी नेहमी अगदी बरोबर. आज त्यांच्याकडं, हां, आज किती ते जवळजवळ 5-7 वर्षापासून आपल्याकडे ते दागिने बनवतात.
5-6 वर्षापासून.
अगदी अगदी कंटिन्यू बनवतात.
आणि अक्षूला त्यांनीच सांगितलं,
अगदी दुसऱ्यांना सुद्धा अगदी नातेवाईक तर जवळजवळ माझ्याकडे त्यांचे सगळे त्या क्वालिटी आवडली.
बरेच जणांना घेऊन येतात ना ते. म्हणजे आम्ही तुमच्याकडे का आलो तर आम्हाला क्वालिटी आवडली म्हणून
आता त्यांच्याकडे दागिने दिसतात, लोक विचारतात पण.
कुठून घेतले.
हो, बरोबर ना. मग ते आपण देतो.
बरोबर.
आणि राहिला त्याच्यानंतरचा जो मेकिंग चार्जचा विषय असतो, म्हणजे त्याच्यानंतर घडणावळ ज्याला बोलतो, जे फॅसिलिटीज असतात ज्या मोठ्या शोरूमला ज्या पद्धतीने घेतल्या जातात, तर आपण आपलं घरगुती जसं म्हणतो तर ते सुद्धा आपण व्यवहार घरगुतीप्रमाणेच करतो की जेणेकरून आपल्या सामान्य माणसामध्ये परवडतील अशा हिशोबानेच आपण तो व्यवहार करतो.
घडणावळ. हां हां,
त्याच्यामुळे आपली सर्व्हिस लोकांना आवडतो.
बरोबर.
सगळ्या गोष्टी छान अशा आवडण्यासारख्या असल्यामुळे आपलं सध्या व्यवस्थित चाललेलं आहे.
आणि तुम्ही इथले जात म्हणजे कसं स्थायिक आहेत, अलिबागचेच आहेत.
आणि मी आपला स्वतः प्रॉपर मराठी माणूस, अगदी, हां, अगदी आपला मराठी माणूस आहे.
आणि मला बरोबर आहे, मला महाराष्ट्रीयन पेढी लिहिलं तुम्ही.
महाराष्ट्रीयन पेढी, नावच पेढीचं खाली लिहिलेल्या फॉर्ममध्ये महाराष्ट्रीयन पेढी, मराठी माणूस आहे. अगदी आपल्या माणसाला आज चांगल्या पद्धतीने धंदा समजावून सांगून धंदा करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. आता आम्हाला ना पटकन व्हरायटी दाखवा.
हां, हो, अगदी अगदी दाखवतो.
हा व्हिडिओ केला आहेस तर व्हरायटी पण दाखव पटकन. आणि किती कॅरेटपासून किती कॅरेटपर्यंत तुमच्याकडे असते अवेलेबल?
हां, अगदी. आता कसं आहे, सध्या विक्रीसाठी 22 कॅरेट हे सोनं अवेलेबल, 23 कॅरेट सोनं मागणीनुसार दिलं जातो. 24 कॅरेटमध्ये तुम्हाला कॉईन वगैरे मिळतात, तर ते मागणीनुसार दिलं जातात, बरोबर आहे.
बरोबर, ठीक आहे, चालेल.
असं त्याचा अर्थ होतो. बाकी आपल्याकडे सध्या हे बघा, आता बाकी आपल्याकडे असे दागिने तयार असतात.
मला आम्हाला व्हरायटी तुम्हीच दाखवा आता. या अंगठी बघा.
हां, आता आपण जास्तीत जास्त ऑर्डरप्रमाणे वस्तू बनवून देण्याचा खूप प्रयत्न करतो, बरोबर आहे?
बरोबर, कोणी डिझाईन दाखवली म्हणजे इंटरनेटवरून शोधून डिझाईन दाखवली तुम्ही बनवून देता.
हां, अगदी अगदी चॉईस ही कस्टमरची, डिझाईन बनवून देणं काम आपलं, बरोबर आहे.
बरोबर.
अगदी जास्तीत जास्त म्हणजे दागिना बनवून देण्याचा आपण प्रयत्न करतो ऑर्डरप्रमाणे.
घडणावळ कशी असते?
घाडणावर आपली फक्त 300 रुपये ग्रामप्रमाणे आपण मजुरी म्हणजे घाडणावर घेतो.
1 ग्रॅमला 300 रुपये घडणावर सोन्याची.
300. हां, अगदी.
ओके. चांदीच्या वस्तू पण असतात ना?
हो, अगदी सगळं असतं, चांदीचा असतो.
ठीक आहे, डिझाईन दाखवतो,
हो, दाखवा.
शॉर्टमध्ये दाखवतो.
हां,
आता ह्या चांदीच्या वस्तू आहेत.
काय चांदी.
मस्त ताट पण आहे, तांब्या पण आहे छोटा छोटा, छान. आणि इकडे समई पण आहे. वा. आणि गणपती बाप्पाचे मूर्त, देवीची मूर्त हे पण आहे. म्हणजे मंगळसूत्र दाखवलंय काकांनी. आता हा किती काय म्हणजे किती 4 तोळ्यामध्ये बांधलाय.
हा 4 तोळ्यामध्ये बनतो. 40 ग्राममध्ये.
डिझाईन बघा, म्हणजे ह्यांच्याकडे युनिक डिझाईन असते.
हो, ह्या रेग्युलर पॅटर्न असतात मणीमध्ये.
ओके ओके, हे मणीमधले अजून काढून दाखवतोय.
छान चालतो अजून तुम्हाला.
कसं आहे माहिती आहे, आपल्या महिला पण बऱ्याच बघतात, जसे पुरुष बघतात त्याप्रमाणे महिला पण बघतात.
अगदी
त्यामुळं डिझाईन दाखवा, कारण का बघायला आवडतं, जरी घ्यायला नाही आले तरी बघून मन प्रसन्न होतं.
अगदी
डिझाईन छान आहे, पान छान.
तुम्हाला का आवडला?
छान आहे डिझाईन.
अगदी सुंदर डिझाईन आहे,
जबरदस्त,
मस्त आहे.
एकदम युनिक.
अगदी सुंदर. दाखव डायरेक्ट हात खाली करा.
<laughs> गळ्यातला कुठला आहे?
हे आपलं म्हणजे काय मग.
तुमच्या इथलंच आहे? काय बोलता? मग हे नंतर समजलं आम्हाला.
हां, व्यवस्थित दाखव, व्यवस्थित
जबरदस्त. जा, हे बघा, तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा, हातात घेऊन दाखवा.
आता असं दाखव. हां,
हा ना?
हा हा कुठला आहे?
इथलेच आहे.
आपल्या श्री सिद्धिविनायक ज्वेलर्स चोंडीचाच आहे.
हा आपलं घर म्हणजे ऑर्डर देऊन बनवलेले असे दागिने आपण.
आपण डिमांड केलेली की असं बनवा, बरोबर ना? अक्षूने सांगितलं ना?
अगदी, हो, अगदी आपली
हम्म.
अक्षू, तेजस त्यांची चॉईस आहे.
त्यांची चॉईस.
आत्ताच बनवलं.
बघा, आता बनवलेलं बघा.
आई काय एकदम चमकल्या आता, सासूबाई बघा चमकल्या.
अगदी कसं वाटतंय?
कधी बनवलंय तो?
अगदी आता एक 2-3 महिने झाले ना.
हा,
हां
हो.
भवान्यांच्या.
हां, अगदी नवरात्रामध्ये बनव. हे बघा, हे आता आपण नवरात्रामध्ये ना, हे बघा आपण गंठण बनवून दिलेलं आहे.
हम्म.
अगदी हे गंठण
ह्याला काय म्हणतात ह्याला?
हां, पेंडल, हे पेंडल आहे.
सुंदर वाटतंय.
हां, अगदी बघा ना, कारागिरी बघा कशी आहे.
तुम्ही म्हणजे तुम्ही केलात ना?
हो, आपण बनवलेलं आहे आपल्या घरचे.
म्हणजे रेडीमेड नाही, घरी बनवून घेतले यांनी, स्वतः बनवले.
नाही नाही, हे हां बनवलेलं.
बनवून घेते.
हां,
जबरदस्त. आता काही नेकलेस दाखवले.
हे नेकलेस कसं आहे? छान आहे.
सुंदर.
अगदी 20 ग्राममध्ये बनतो, 2 तोळ्यामध्ये. किती?
2 तोळ्यामध्ये बनतंय. ओके.
हम्म.
आता हा जो नेकलेस आहे ना, त्याला कानातली. हा टोटल हे कानातल्यासह किती ग्रॅम जातं हे? म्हणजे किती जातं टोटल?
3 तोळे.
3 तोळ्यात बसतंय. सुंदर वाटतं ना?
लोटस काय?
हां, लोटस चेन.
आता हे पण फक्त एक डिझाईन दाखवतो तुम्हाला, बनवून भेटतील तुम्हाला कसं पाहिजे तसे.
अगदी. हां, अगदी सगळं.
फक्त फोटो दाखवा, काका बनवतील आणि रेट सांगतील कितीपर्यंत जाईल ते.
हो हो.
व्हिडिओ सोडून जाऊ नका तुम्ही, कारण का अक्षयाला सरप्राईज द्यायचा आज. <laughs> तुम्ही पण बघा का व्हिडिओमध्ये, कारण तिला सांगितलेलं नाही आहे की, म्हणजे तिला सांगितलेलं नाही आहे की अंगठी घ्यायची आहे म्हणून.
या चैनचं किती प्राइस आहे?
3%.
अचानक आपण घेऊन जातोय, म्हणजे अचानक इकडे काम होतं म्हणून आलेलो, आज सुट्टी होती. हां, मला घरी जायचं आता बेलकळ्याला, तर मी इकडे आलेलो ह्यांच्या घरी, मी सासरवाडी आलेलो. तर ह्यांना सांगितलं सासूबाईने गपचूप चला आपण घेऊ अंगठी, असं 5 मिनिटात बेत झाला आमचा. तर सरप्राईज आहे, अक्षूला पाहिजे होती कधीपासून. म्हणजे सामान्य माणसाची इच्छा असते ना की बघून ठेवल्यावर वाटतं की आपल्याला घ्यायला पाहिजे, पण तेवढे पैसे सध्या जवळ नसतात, त्यामुळे आपलं स्वप्न राहतं कधी कधी. पण आता अक्षू पण आजारी आहे आणि हळूहळू होते बरी, तर तिला आपण आजारपणामध्येच आपण सरप्राईज देऊ, अजून खुश होईल ती.
एक नंबर वाटतं ना?
काय काय बोलतोय मग, थांबा बोलतोय एक दिवशी अजून दोघं सोबत आलं का बोलतो व्हिडिओ काढ.
<laughs> अक्षू बोलायची त्यांना एकदा एकत्र आल्यावर काढू.
अगदी. हां.
तुमचा आता नंबर सांगा, ज्यांना इन्क्वायरी करायची असेल ना, आपल्या यूट्यूबवर बघतील व्हिडिओ,
फारच ना सोनं वाटतं नाही. हा.
हां.
त्यांना वाटेल की इन्क्वायरी करावी,
पण नाजूक पण असतं, गोल्डमध्ये काय होतं कुठलं पण
मग
असं असं बनवायचं आहे कोणाला, तर नंबर
होतं.
मग त्याला विचारलं मी घेऊ शकते आता
सांगा, तर सोयीस्कर पडेल.
92
हां
ना कधी पण.
70 81 98 29.
हां
आणि इथे आहे का?
ठीक आहे, खाली पण मी देतो.
हो.
सांगताय पण पाहिजे.
कोणाला जर इन्क्वायरी करायची असेल ना किंवा सोनं पाहिजे असेल ना इथून, तर माझं नाव सांगा, मुद्दाम माझं नाव सांगा, थोडासा डिस्काउंट देतील ते लोक.
नक्की.
<laughs> नाही नक्की देतील.
नक्की.
बघा सत्य लाईट आली. <laughs> नाही, तुम्हाला जर खरंच सोनं पाहिजे असेल ना इथून काय बनवून घ्यायचं असेल ना, तर ह्यांना पहिला कॉन्टॅक्ट करा, नंतर व्हिजिट करा आणि आपलं नाव पहिलं सांगा, समरेशचा व्हिडिओ बघून आलो, ओके, हे पहिलं सांगा, नंतर पुढची इन्क्वायरी करा. <laughs> डिस्काउंट देतील काका. हां, तुम्हाला कसं वाटलं सांगा पटकन.
बोला बोला.
मग बोला. ताई कुठल्या आहेत?
मी इथलीच आहे, चोंडीवरचीच आहे.
थोडीच आज मग नेहमी खाता इथून?
नेहमी आमचं म्हणजे घरासारखंच आहे एकदमच, काय हेच नाही आहे टेन्शन.
नेहमी येतो. बोला.
म्हणजे सोनं कसं असतं ते सांगा पहिलं.
एक नंबर. त्या म्हणजे आमचा म्हणजे विश्वास एवढा आहे ना का दुसऱ्या दुकानात गेलं का असं सांगतात का चांगल्यातलं दाखवू का हे हलक्या क्वालिटीतला भारी क्वालिटीतला असं सांगतात, पण हे असं नाही, काय आहे ते क्लिअर सांगून देतात.
तुमच्या हातातलं आहे ते
हे अँटिकचं आहे.
बँटेक्स आहे? ओके ओके, मला वाटलं सोन्याचं आहे काय.
हां, एवढं सोनं नाही.
हा, असू दे, प्रत्येका सामान्य माणसाचे असं वाटतं ना की ह्या म्हणून, ठीक आहे. पण ठीक आहे, हा रिव्ह्यू चांगला दिला का ताईंनी, तर आपण काय तयारी करून ना आलो, डायरेक्ट समोर आहे ते क्लिअर विचारलं. ओके, आणि हे बघा, हे मोठे कस्टमर आहेत, <laughs> यांचा रिव्ह्यू घ्या पहिला.
अगदी अगदी.
<laughs> पहिला चमकतात त्या सध्या. आता आपलं बिल करतात काका, कितीला पडली सांगतो.
तेवढंच रेट आहे, कमी जास्त
अगदी अगदी. जास्त नाही.
कुठली आपली आतमध्ये टाकले,
नाही.
हे बघा.
हे बघा मशीनवर टाकले त्यांनी 2 तोळे,
2 तोले.
2 ग्रॅम 70 milli.
सॉरी 2 Gram, sorry
70 milli.
2 gram 70 Milligram वरती.
70 milli.
ओके,
2 ग्राम 70 मिली.
अगदी रिजनेबल मध्ये भेटते.
अगदी रिजनेबल एकदम.
हे बघा आमचं बिल किती झाले, 13,200 ह्या अंगठीचं.
निवडून आलं काय?
आता त्या अंगठी द्या आम्हाला.
ओके.
वा जबरदस्त, काकांनी चांगलं गिफ्ट ऑप्शन दिले आपल्याला, त्यांच्याकडून फ्री दिले. हा म्हणजे हा असं गिफ्ट देताना असं देऊ का तिला हातात?
अच्छा, असं द्यायचं.
असं देतो हातात, म्हणजे व्हिडिओ मध्ये सांगायचं नाही तिला, डायरेक्ट तिला हातात द्यायचंय.
हातात द्यायचं.
वा जबरदस्त,
हा, पैसा.
हा एकदम भारी, खुश होईल. हा एक तर आवडती वस्तू न सांगता घेतो ना आपण. चालेल मस्त, thank you काका. हा हा
ओके, धन्यवाद. आणखी सर मस्त गिफ्ट पॅक सगळं
अरे जबरदस्त.
तसे आमच्या डोकं लेटे एकदम.
हा
त्यांचं तेवढं डोकं
मग बघा,
सरप्राईज प्रेझेंट आहे, बरोबर ना?
नाही नाही हा व्हिडिओ बघून आहे ना मी घेतो असं नाही, दुसरे पण येतील ना त्यांना पण अशी सर्व्हिस द्या मस्त.
हां हां, बरोबर. अगदी सगळ्यांना सर्व्हिस, अगदी सगळ्यांना पद्धतशीर
हा काय
सगळ्यांसाठी फ्री आहेत.
देतो.
सगळ्यांसाठी मन मिळवत ते बिंदास, म्हणजे आपल्या घरचे सारखेच आहेत.
सर्व्हिस ही आपली खूप इम्पॉर्टंट.
समजून घेतात सगळं व्यवस्थित, सगळं समजून पण सांगतात ना.
नाही बरोबर, आणि सारखे हसत असतात ते महत्वाचं आहे.
हो ते.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे. आता खुश होईल आमचे माणूस. नाही ना आता मस्त झालं. काकांनी चांगलंच काम केलं, अचानक भयानक झालं सगळं. म्हणजे घ्यायचं नव्हतं, एवढ्यात घ्यायची नव्हती मला, सरप्राईज द्यायचं होतं पण एवढ्यात घ्यायची नव्हती. सासूबाई पण आता बरं झालं, चला त्यांची पण चॉईस झाली. जाऊ आपण आता घरी, अक्षू वाट बघते. काय बसलीस काशी?
कंटाळा आला.
आज आराम केलास?
हो.
आज चांगलाच आराम केला. आतमध्ये बस बोलू.
आतमध्ये बस.
सोनी कितीला येणार आहे? सरप्राईज. खाऊ आणलाय,
तिला खाऊ
खाऊ आणलाय तिला बघा,
काय जावई घेऊन आलं का नुसतं.
खाऊ आहे हो.
खाली
काय आहे? अंगठी आहे की काय?
<laughs>
आई शपथ.
घाल, चल घाल.
बायला बायला दाखव,
भारी आहे.
दाखव.
बायला दाखव. फुलं होते फुलं.
बर्थडे गिफ्ट राहिलेलं. बिल पण मलाच.
सरप्राईज दिला आम्ही.
मस्त आहे,
आवडली की नाही?
मस्त आहे. आवडली ना ग?
हे दोन यातल्या काढलेले
मस्त आहे.
हा,
ना, त्यातली डिझाईन दिली, मग मी ही पसंत केली.
तू बघितलेलेच बघ दोन्ही त्यातले.
दोन बघितले, काका बोलला यातली तुम्हाला कुठली पाहिजे ती बघा, तो तर तिला सांगा, मी नको द्या, मी पसंत कर.
नाही, तिला दोन्ही आवडलेल्या आणि शेवटची चॉईस माझी आणि
अहो, दोन्ही आणायच्या ना.
दोन्ही
दोन्ही. आणि तर नंतर बघा, एक दिला तर फक्त दोन्ही आणायच्या.
ए असू, हातातच ठेव त्या. आता घाल ना, हातातच ठेव त्या, एक घालून ठेवून ना रोज राहू दे.
बघा आता, बघा तुम्हीच. बाबांना दाखव.
हा, बाबांनाच दाखवते, बाबा पण.
मिरचीचं आता घे.
मिरची आत्ता बारीक करून म्हणजे मोडून झाली.
मोडली.
बाय वगैरे मिरची मोडला होत्या सावकाश. तो झणका मारतो.
हिला मिरच्यांचे इथे आणि तो खोकला उठला आता मिरच्यांची आणि तिला दोन काल.
खुश झाली की नाही?
मग
खुश आहे घ्या.
किती खुश झाली?
हं?
पाव किलो, 1 किलो? तीच आवडली ना तुला?
मस्त आहे. तीच आवडलेली मला.
तीच ना, मग तीच चांगली.
मग दोन पाठवलेल्या.
दोन होते ना, तर मी म्हणलं, काका बोलतो तुम्हाला कुठली आवडली?
दोन होत्या त्यातली.
मिळली मला ही आवडली. मग तिला चालेल, तुम्ही पसंत मिळू चालेल.
घे,
तीच काढलेली.
बाबा बघा,
मिळलं बघितली ते.
बाबांचं पण काम चालू आहे, बघितले.
घाल आता घाल.
मी हातात घातली होती तर बोलतो हो घातली.
थांब थांब, ए थांब जरशी 5 मिनिटं तिथे ठेव.
बर्थडे गिफ्ट.
दिवाबत्ती लावली काय मग घाल.
देवाजवळ ठेवली मी
ठेवली
ठेवली होती, ठेवली होती.
तरी पण. हा ठेवा, ठेवली.
ठेवली होती मग घाल
दाखव, जवळून दाखव.
हे घाल, ठेवली होती.
घाल घाल.
बर्थडे गिफ्ट माझं.
हातात ठेव दोन्हीला, राहू दे.
मस्त आहे. हातात घाल आता, थांब मी घालतो, थांब.
नाहीतर काय,
साधी बिचारी अक्षय.
मस्त आहे, मला मग आवडली यार. नवीन डिझाईन आहे.
साखरपुड्याला नाही ना घातली?
साखर पण नाही.
मग
ह्याच्यात हवे. नाही, या ह्याच्यात घाल.
कशात?
या बोटाचं मेजर.
मग ती राहू दे अशीच.
ती पण राहू दे, काढू नको.
साखरपुड्याला हो.
मेजर घेतलेलंस की नाही?
हा, मग बघून आलेली मी.
बघू, बघ
झाली काय?
झाली तिने पाहिजे.
झाले ना बरोबर? ही बघा झाली.
बघ मग ते दोन राहू दे,
वा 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 वा. आणि हे घे तुला फ्री असंच.
गुलाब का फूल.
हा,
बंद कर. त्याला कोण काका असतात, कोण काका लोक, कोण कोण
साखरपुड्याला म्हणजे नवऱ्याची अंगठी, म्हणजे नवऱ्याने घेतलेली अंगठी नवरीसाठी ती साखरपुड्याला नवरीच्या
हा ती लोक
नवराच घालतो,
बोटात घालतात, पण नवरा नाही घालत.
काका
नवराच घालतो हल्दी.
नाही,
काका घालतात आपल्या इकडं,
हल्दी नवरा घालतो.
हा म्हणजे अगोदरची पद्धत अशी आहे की नवरा नाही
हा,
काका लोक.
घालत.
काका घालतो.
नवऱ्याचे जे नवऱ्याकडले जे सोयरे असतात ना, ते पूजेला बसतात, ते नवरीच्या हातात घालतात, असं आहे.
हा ते आता नाही पद्धत तशी,
आता
आता नवरा घालतो
आता नवरा घाल मग नाही, पण सांगितलं असतं तरी कोणी घातली असती मग,
बदलली, पण आपल्या वेळी तशी होती. आता घातली असते ना.
हल्दी
असं काय नाही.
मग आपण
त्यामुळे मी का तिच्या हातात घातली नव्हती लग्नाच्या म्हणजे साखरपुड्याला.
तू आला नसता तरी चाललं असतं मग.
आणि जी नवरी नवऱ्यासाठी अंगठी घेते ना ती वरात झाल्यावर म्हणजे वरातीच्या आधी लग्न झाल्यानंतर
पप्पूंनी नाही घातली.
कन्यादानाच्या टायमाला.
नवरी कन्यादानाच्या टायमाला नवरी नवऱ्याची अंगठी घालते असं.
आता ना साखरपुड्याला द्यायची.
आता दोन्ही साखरपुड्याच ना.
हा, नवऱ्याच्या द्यायची, नवरीची.
सोनीच्या ह्याला पद्धत बदलून
हा
हा, नवऱ्याकडची पण असत.
टाकायची पुरी.
हल्ली तसंच असतं.
या
नवरी नवरी आहे ना,
आत्या मला सांगे बोलते, दुसऱ्या दिवशी फोन केला ना, मला सांगितलं मी आलो नसतं साखरपुडाला तरी चाललं असतं, बोलते माझं काय काम नव्हतं.
पहिले काय नवरी आहे,
पण जावं कसा पाहिला असता लोकांनी.
मग
नवरी आहे ना, ती काकाच्या नाही तर त्यांच्या बाप नाही त्याच्या मांडीवर बसणार तेव्हा, हा तेव्हा ती अंगठी घालणार.
दोन पार्टनर
असं असतं.
दिवा लावते.
हिरा आता तिकडे गेलेल्या अगरबत्ती लावायला.
अक्षूला अंगठी बघून आली होती ना,
कोणाला पाहिजे ती?
आई घे, आई घे.
बघून आली होती ना, तर ती कधीपासून घेईन
सेम सेम साड्या.
साड्या म्हणजे कोणा हिला घेतली?
घेईन तर नाही घेतली.
हिला घेतली हो.
तिला.
आता आणली हो त्याई.
मी बघून आलो होतो फक्त.
ती अंगठ्या घालते कधी?
मग आता काढा ना फोटो.
हा
काढला काढला.
काढला हो. तोच चालला तो म्हणून तुम्हाला
गपचूप आणली आम्ही.
बर्थडेचं गिफ्ट राहिलेलं ना माझं, ती आता आज आठवण
बोलत.
मस्त आहे ते, मस्त आहे.
पडली. ब्लाऊज जवळ काय
एकाने पण वस्तू
हे असंच आता साखरपुड्याला
नाही.
ह्याच्यातच देतात.
असंच देतात का?
मग तेच बोलली सोनीच्या ह्याला पद्धत बदलून.
असंच देतात हातात दे, असा देऊन नवरा हातात फोटो काढ. असा काढलात का?
<laughs> तसं काढलाय ना अजून.
कसा काढलात? असाच असाच काढला. असा काढा साक्षी.
अशी आहे.
वा, व्हॅलेंटाईन डे अजून लांब आहे पण.
व्हॅलेंटाईन नाही हो, अशीच आठवण पडली म्हणून घेतली.
हा, काहीतरी आठवण नाही, काहीतरी स्पेशल असेल.
नाही स्पेशल काय ना आमचं.
ती बघून आलती हो त्या दिवशी, तिला आवडले.
विचारा तिला आवडलेली हो.
मी फक्त बोललो होतो मला आवडले म्हणून.
आता एक काम कर, आता गेलीस ना काही मोठा हार लावलाय तो तो आवडला म्हणून बोल.
हा तो मस्त आहे असं बोलीन आलं.
हे बरं आहे. अक्षून कधी बोलत नाही मला की हे सोन्याचं घे ते सोन्याचं घे, कधीच नाही बोलत.
तिला हाऊस नाही, पण ती अंगठ्यांची हाऊस आहे तिला.
नाही खरंच खरंच नाही. आणि मी पण तिला बोलत नाही की घे, का मला सोनं म्हणजे मला माती वाटतं. खरं सांगतो, सोनं म्हणजे माती मोल मला वाटतं.
आम्हाला पण नाही आवडतच नाही, आम्हाला पाहिलंच पण नाही आम्ही.
मला सोन्याची किंमत मला नाही, मला कळतच नाही काय.
हम्म.
सोनं किती पण महागातलं दिलं मला नाही आवडत घालायला. तर ही पाठी लागते म्हणून मी चैन घालतो, अंगठी तर नाही घालत मी.
झाला
तरी स्वतः कमवते ती, तरी पण स्वतःसाठी घ्यायला टाइम नाही तिला.
नाही उगाच नको तिथं नाही गेलं. आवड.
बाबू, जुन्या देऊन नवीन देशील?
संसार चालवताना हे सगळ्या गोष्टी बघायला लागतात ना.
जुन्या देऊन दोन नवीन देशील?
आईला कधी बनवलेलं ते माळ?
माल मंगळसूत्र हा तुमच्या आईला.
बाबा वारल्यानंतर माळ बनवलेली ती आईला. हा म्हणजे मला काय त्यातलं काय कळत नाही. अक्षुनीच लगेच गेली आणि ती बोलली माळ बनव,
का
हाय ना
आणि तेव्हा ती माळ बनवली.
आणलंस तू?
अशीच अशीच.
का आणलं? का आणलं?
हो हो, ते गाल्यात हा
हा. चला आता मी पलटो घरी.
येतात पण जाता.
असे येतात भरपूर.
चला चाललो बेलकडला. चला हा व्हिडिओ पूर्ण बघितला आमच्या म्हणजे आमच्या आनंदात तुम्ही पण सहभागी झालात त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
मला वाटलं का आले घातलं.
चला भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. बाय बाय करा, बाय बाय.
तो बाई एक रिकामा आहे बाबू.